खालापूर तालुक्यातील पेण खोपोली मार्गावर असणाऱ्या दोनवत या गावातील नाक्यावरती पाटील भोजनालय व अँड स्नॅक कॉर्नर ची सुरुवात निलेश पाटील व त्यांच्या धर्मपत्नी नीता पाटील यांनी सुरुवात केली आहे. त्यांच्या हाती घरगुती पद्धतीचं भोजन व वडापाव, सँडविच, इडली, डोसा व वडापाव, मिसळ, व्हेज थाली, चिकन थाली अशा प्रकारचे अन्न भोजन या पाटील भोजनालय अँड स्नॅक कॉर्नरमध्ये पसंती आपली पदार्थ भेटण्याचे एकमेव ठिकाण दोनवत येथे एक वेळ खाल्ल्यावर पुन्हा याल. चव भारी घरगुती फक्त पाटील भोजनालयात खाण्याकरिता याल व जाता येताना अलिबाग असो या पेण असो व ग्रामीण भागातील लोक पदार्थ खाण्याकरता पाटील भोजनालयामध्ये येतात व एक वेळ खाल्ल्याने पुन्हा पुन्हा या पाटील भोजनालय म्हणजे आचारी असणारे निलेश पाटील व नीता पाटील यांच्या हाताची चव खाण्याकरता पुन्हा पुन्हा पाटील भोजनालयामध्ये येत असतात.
हे घ्या.
हा, पाच देतो देतो.
है। दूसरी जगह ऐसा टेस्ट मिलता नहीं है।
और कुछ?
बस हो गया।
सकाळपासून गिरायक व्यवस्थित असतो. कंपन्यांच्या ऑर्डर वगैरे आम्हाला असतात. वडापाव, इडली, मेंदूवडा, वडा उसल, मिसळ यासाठी सकाळी सकाळी भरपूर असे कस्टमर असतात आणि आमच्याकडे आम्हाला चांगला प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. चांगली क्वालिटी असल्यामुळे लोक येतात, व्यवस्थितरित्या बसून आम्हाला सहकार्य करतात, खातात आणि खाल्ल्यानंतर चांगल्या अशा कमेंट्स वगैरे देऊन जातात. आणि दुपारनंतर आमच्याकडे व्हेज थाली, जसे की सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार व्हेज थाली आणि बुधवार, शुक्रवार, रविवार नॉनव्हेजच्या दिवशी नॉनव्हेज थाली आमच्याकडे मिळते. आणि जेवणाच्या ऑर्डर वगैरे आम्ही घेतो. त्याच्यानंतर ग्रुप पार्टी, बर्थडे पार्टी, त्याच्यानंतर गेट टुगेदर, लग्न वगैरे अशा ऑर्डरसुद्धा आम्ही घेतो. आमच्या स्वतःचा 500 माणसांचं बजेट असेल असा कॅटर्स आहे आणि हा आता छोटासा आम्ही पाटील भोजनालय चालू केलेला आहे. तर अवश्य आमच्या पाटील भोजनालयाला भेट द्या. धन्यवाद.
आज आपण पाटील स्नॅक कॉर्नरमध्ये आलात, काय वड्याची टेस्ट, वडापाव कसा वाटतं खायला?
पाटील स्नॅकचा वडापाव जर बघायला गेलो तर अतिशय सुंदर आणि अतिशय रुचकर असा वडापाव येतो आणि आम्ही इथे रोज वडापाव खायला येतो. विशेषतः म्हणजे आमच्या गावातलाच आहे हा वडापाव आणि अतिशय होतकरू तरुण असा मुलगा या वडापाव, नाश्ता असे अनेक प्रकार याच्याकडे मिळतात आणि वडापाव वडा सांबार वगैरे असे प्रकार आहेत आणि बरीचशी लोक इथे जाता येता हायवेची अलिबागवरून रोडवरून बरीचशी लोक इथे वडापाव खायला येतात आणि प्रत्येकाचा रेफरन्स असा आहे की अतिशय सुंदर वडापाव इथे मिळतो.
विचारा.
छान वाटली, छान.
पुन्हा आल्यानंतर खाणार इकडे?
हो, खाणार.
एक नंबर वडापाव, मजा आली मस्त अगदी आणि आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा येणार.
बेस्ट व्हावं लागतं.
चव कशी आहे?
मस्त.
मस्त है ना?
बहुत ही अच्छा.
कितने दिनों से आप यहाँ रहते हैं?
कम से कम हो गया 15-20 दिन हो गया, 15-20 दिन के इधर ही आ रहे खाने के लिए.